आपल्या मनाला शिस्त लावण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने एक सुंदर ओवी सांगितलेली आहे. अध्याय नंबर चौदा, ओवी नंबर तीनशे एकोणपन्नास आणि तीनशे चोपन्न. देव म्हणतात, जे करी विषयांचे ध्यान,
जे करी विषयांचे ध्यान,
तो होय विषयी निमग्न.
तो होय विषयी निमग्न.
जो करी सदा माझे चिंतन,
जो करी सदा माझे चिंतन,
तो चैतन्य घन मीची होय.
तो चैतन्य घन मीची होय.
अर्थ लक्षात घेऊया की जो विषयांचंच ध्यान करतो, मग विषयांचंच ध्यान करीत बसतो, तो विषयामध्येच मग्न होतो. जो सदा सर्वदा माझेच म्हणजे देवाचंच चिंतन करतो, तो ज्ञानस्वरूप असा मीच होऊन जातो, असं देव म्हणत आहे. या ठिकाणी आपण आता एक एक मुद्दा समजून घेऊया की विषय म्हणजे काय. मन हे पाच विषयांच्या पाठीमागं नेहमी पळत असतं आणि तो त्याचा स्वभाव आहे. अनेक जन्मांमध्ये ह्या पंचविषयांमुळेच आपलं मन वेगवेगळ्या ठिकाणी आकर्षित होतं. ते पंचविषय आहेत शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. या पाच विषयांचं मनाला जे आकर्षण आहे ते आपण इथं समजून घेऊया. जसं एखाद्या व्यक्तीला पाच बायका असल्या तर त्याची जी फजिती होईल, पाच बायका आणि फजिती ऐका अशी जी अवस्था होते, तशी आपल्या मनाची अवस्था या पाच विषयांमुळे आहे. कारण आपलं मन पहिलं तर शब्द म्हणजे सुंदर मधुर आवाज जिकडून येईल तिकडं ते मन पळतं. एखादं सुंदर गीत, आवडतं गीत एखाद्या ठिकाणी गा लावलं गेलं की लगेच आपलं मन त्या ठिकाणी पळतं. तर अशा प्रकारे शब्द हा विषय आहे. दुसरं स्पर्श. आपल्या मनाला नेहमी मुलायम स्पर्श आवडतो. मुलायम स्पर्श आवडत असल्यामुळं आपण घरामध्ये मखमली गाद्या किंवा चांगले सोफे वगैरे असे बनवतो, कारण आपल्या मनाला ते आवडतं, मुलायम स्पर्श आवडतो. आणि त्यासाठी आपण अनेक प्रकारचा खर्चही करतो, अनेक प्रकारचे उद्योग आपण करत राहतो. रूप तिसरा विषय आहे. शब्द, स्पर्श, रूप. तिसरं रूप. सुंदर रूप पाहण्यासाठी आपलं मन नेहमी लालायित होत असतं. चांगलं रूप पाहण्यासाठी चित्रपटगृहात जातो, आवडेल अशा गोष्टी पाहण्यासाठी काही टुरिस्ट सेंटरला जातो, टूरवर जातो, अनेक पर्यटन क्षेत्रांमध्ये जातो, मोबाईलवर पाहत राहतो. असे हे रूपाचा विषयाची तृप्ती करण्यासाठी बरं का, इंद्रिय तृप्ती हा विषय इथं आहे. चौथा विषय आहे रस. रस म्हणजे जीभ. जिभेत जे काही विषय आहे तो म्हणजे रस विषय आहे. मग हे जिभेचे लाड पुरवण्यासाठी पंचपक्वानाचं खाणं, स्वादिष्ट अन्न तयार करावं असं तो म्हणतो. घरामध्ये जे बनवलं जातं ते चांगलंच बनलं पाहिजे. ताटामध्ये एखादा पदार्थ जर थोडाफार जरी कमी जास्त झालं की तो तो रागावतो, हे असंच का बनवलं, ते तसंच का बनवलं, आणि हे का नाही बनवलं, हे मला आवडत होतं ते का नाही बनवलं, असे जे गोष्टी होतात ते ह्या रस या विषयामुळे होतात. रस, जिभेचे लाड त्या ठिकाणी पुरवले जातात आणि मग माणूस वाटेल ते बनवतो, हॉटेल्समध्ये जाऊन खातो, अशा अनेक मुद्दे त्या रस या विषयाचे होतात. हे झालं चौथा विषय. आणि पाचवा विषय म्हणजे गंध. सुगंध त्याला आवडतो, दुर्गंध त्याला आवडत नाही त्या मनाला. म्हणून सुगंध जिकडून येईल तिकडं ते मन आकर्षित होतं. त्यासाठी अनेक सेंटच्या बाटल्या वापरल्या जातात, रूम फ्रेशनर वापरले जातात, आपल्या अंगावर अत्तर टाकली जाते, असे अनेक पद्धतीनं, किंवा गजरे लावले जातात, फुलांचा सुवास लावला जातो. असे जे काही आहेत विषय हे सगळे त्या गंध या विषयामुळे आहेत. असे हे पाच विषय मनाला नेहमी आकर्षित करत असतात. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. आणि या पाच विषयांमुळे माणूस चोवीस तास त्या विषयांमध्ये गुरफटलेला राहतो. आणि हे पाच विषय त्या व्यक्तीच्या मनाला नेहमी काम करायला लावत असतात. तो नेहमी त्यामध्ये मग्न होऊन जातो. देवाने हेच इथं सांगितलेलं आहे की जो करी विषयांचे ध्यान तो होय विषयी निमग्न. तो विषयांमध्येच गुंतून जातो, त्याला देवाची आठवण येत नाही. मग असे पाच विषय हे आपल्याला देवापासून दूर घेऊन जातात. म्हणून विषय सुख नको, विषयांचे सुख नको माझ्या मना, असं आपण आधी ऐकलेलं आहे. पहा त्या रावणा काय झाले. या विषयांच्या सुखासाठीच, या पाच विषयांच्या सुखासाठीच माणूस अनेक प्रकारचे अपराधही करतो, अधर्मही करतो, अनेक प्रकारचे चुकाही करतो. कारण ह्या गोष्टी पाचही विषय हे सगळे इंद्रिय तृप्तीचे विषय आहेत. म्हणून देवाने सांगितलं की हे इंद्रिय तृप्तीचे विषय या मनुष्य देहासाठी नाहीत. यामध्ये विषयांचा त्याग करण्यासाठी हे मनुष्य देह आपल्याला दिलेला आहे, विषयांचा भोग करण्यासाठी नाही. म्हणूनच देवाने सांगितलेलं आहे की बाबा हे आता अनेक जन्मांमध्ये तू केलेलं आहे, आता ते मनुष्य देहामध्ये करू नकोस, तर तू आता माझं चिंतन कर. तिसरं वाक्य जे देवाने वापरले, जो करी सदा माझे चिंतन, देवाचं चिंतन जो करेल, तर तो पुढे शब्द वापरला देवाने, तो चैतन्य घन मीची होय.
तो स्वतः देव होऊन जातो. असा महिमा ह्या ध्यानाचा आहे. म्हणून ध्यान ध्यान कसं केलं पाहिजे? सतत देवाचं चिंतन केलं पाहिजे आणि त्याच्यात आपण एकरूप झालो पाहिजे. या पंचविषयांचा आपल्याला विसर पडला पाहिजे. शब्द, स्पर्श, रूप, रसगंध हे पाचही विषयांच्या पाठीमागे न पळता या पाचही विषयांना देवाकडे लावणं याला म्हणतात भक्तिमार्ग. आणि हेच तुकाराम महाराजांनी, नाथ महाराजांनी, हे सगळ्यांनी हेच केलेलं आहे की जेही आपले पंचविषय आहेत ते भगवंताकडे लावणे. जसं रूप पाहायचंय तर देवाचं रूप पहा, ऐकायचे भक्तिगीत ऐका, रस चांगला प्रसाद खा, देवाचं नामस्मरण करा मुखाने, गंध देवाला वाहिलेल्या फुलांचा गंध घ्या, निर्माल्याचा गंध घ्या, आणि स्पर्श देवाच्या चरणपादुकांचा स्पर्श करा. अशा प्रकारे पाचही विषय भगवंतासाठी करणं यालाच भक्तिमार्ग म्हणलेला आहे. आणि भक्ती म्हणजे हेच आहे. म्हणून आपल्या सर्वांना या विषयावर चिंतन करणं आवश्यक आहे की आपले पंचविषय. बघा, एक छोटीशी गोष्ट आहे. तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये एकदा ते रस्त्याने जात असताना त्यांना हॉटेलमधल्या जिलेबीचा वास आला. मन त्याकडे आकर्षित झालं, <coughs> गंध या विषयाकडे मन आकर्षित झालं. गरम गरम जिलेबी तळली जात होती आणि त्या जिलेबीकडे मन आकर्षित झालं. तुकाराम महाराजांना कळालं की हे मन पाखंडी मन गंध या विषयामुळे त्या जिलेबीवर मोहित होत आहे. म्हणून त्यांनी काय केलं, त्याला धडा शिकवायचा ठरवलं. त्या मनाला धडा शिकवायचा ठरवला. घेतलं त्या ठिकाणी, त्या दुकानात गेले, त्यांनी जिलेबी विकत घेतली आणि ती जिलेबी विकत घेऊन ते गेले दूर एखाद्या जंगलाच्या सारख्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी ते जिलेबीचा पुडा उघडला आणि त्याच्यावर शौच केलं आणि शौच केलेल्या जिलेबीचा पुडा ठेवला समोर आणि सांगितलं मनाला आता खा. या मनाला त्यांनी धडा शिकवला, म्हणजे आता तुला जिलेबीच खायची ना, खा आता. असं तुकाराम महाराजांनी केलं आणि मग सुरू केलं आपल्या मनाला शिक्षा देण्याचं. त्यांनी या गालावर मार, ह्या गालावर मार असं मारण्याचं काम चालू केलं. कारण मनाने चूक केलेली त्यांना सहन झाली नाही. मन हे विषयांमध्ये अडकत होतं हे त्यांना सहन झालं नाही, म्हणून त्यांनी स्वतःला मारण्याचा प्रयत्न सुरू केला आणि इतकं मारलं इतकं मारलं की शेवटी ते थांबत नाही म्हणून साक्षात पांडुरंग तिथं प्रकट झाले आणि दोन्ही हात तुकाराम महाराजांनी त्यांनी धरले आणि त्यांना थांबवलं. इतकं तिटकारा या मनाच्या बेशिस्तपणाबद्दल तुकाराम महाराजांना होता. तर लक्षात घ्या काय व्यक्तिमत्व होते ते, किती शिस्त त्यांनी आपल्या मनाला लावली होती, किती विषय वासनांपासून दूर होते, हे या ह्या उदाहरणावरून आपल्याला समजेल. म्हणून विषयांचे सुख नको माझ्या मना हे पाच विषय आपल्याला देवापासून दूर घेऊन जातात. तर या पाच विषयांना देवाकडे लावणं हेच आपलं प्रथम कर्तव्य आहे. हे या ठिकाणी देवाने सांगितलेले या ओवीमध्ये. जो करी विषयांचे ध्यान तो होय विषयी निमग्न, जो करी सदा माझे चिंतन तो चैतन्य घन मीची होय. आणि ह्याच आशयाचं दुसरी जी ओवी या ठिकाणी सांगितले की मज वेगळे जे जे ध्यान
मज वेगळे जे जे ध्यान,
तेची जीवासी दृढबंधन,
तेची जीवाशी दृढबंधन,
या लागी सांडुनी विषयांचे ध्यान
या लागी सांडोनी विषयांचे ध्यान, माझे चिंतन करावे.
माझे चिंतन करावे. म्हणून देवाचं चिंतन करणं हेच अपेक्षित आपल्याकडून आहे. जे देवाला सोडून जे काही ध्यान आपल्या मनामध्ये येत असेल ते सगळं दृढ बंधनाचे लक्षणं आहेत. ते आपल्याला पुनरपि जन्मम पुनरपि मरणम पुनरपि जठरे जननी शयनम असं परत परत आपल्याला अनेक जन्म घ्यायला लावणार आहेत. पण या जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटायचं असेल तर या विषयांना देवाकडे लावायचं आणि सतत देवाचंच चिंतनात राहायचं हे या ठिकाणी अपेक्षित आहे.